Merry Christmas and Happy New Year. आता हात वर कर दोन्ही.
बस बस.
D 3 by D 3 by 3 by D D D D.
झालात का तयार?
मम्मी हे थांब थांब थांब, मला हे कसं त्याची हे कर.
त्याला वॉश करायचं असे वॉश.
थांब थांब, करू दे ना.
ओके, स्टक झालं का आतमध्ये?
हा, ते सगळं नीट पाहिजे.
हो, सगळं पुसून व्यवस्थित घड्या घालून कपडे चेंज केलेले, जॅकेटची बाही अशा आत गुंतलेली नसली पाहिजे. हो की नाही?
All clean clean.
Up to date असते श्रीमू बाळ एकदम.
केसांनी असे पफ झाले होते, बोलले नाही नीट बांध.
<laughs>
ते सगळं क्लीन पाहिजे.
चांगली गोष्ट आहे ना मग तिच्यात ही खूप सगळं व्यवस्थित नीटनेटकं लागतं तिला. स्कूलमधले डब्बे लगेच आले की काढते, आणि तू तू काढतेस का?
ना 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 ना.
<laughs> सांगावं लागतं दीदी काढ, टिफिन काढ. हो की रे?
मला ऍपल दिलं माझ्या बॅगेत आणि स्टिक्स, योगर्ट, अजून ब्रेड आणि स्पॅटुला.
वाव, सगळं संपून ये. ओके, हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत, मस्त आहोत. आज खूप वेळ गेला, आधी क्लिनिंग वगैरे सगळी आटोपली, कारण उद्या दत्त जयंती आहे आणि म्हटलं दत्त जयंतीनिमित्त आधी सगळी घराची क्लिनिंग करूया. म्हणजे रोज आम्ही असं रोज मी झाडून घेते, परंतु पुसलं जात नाही, कारण इतकं घर खराब म्हणजे घाणे होत नाही आणि एवढा वेळही नसतो की संपूर्ण रूम पुसल्या जातील. त्यामुळं बेडरूम वगैरे जास्त पुसल्या जात नाही, त्या आठवड्यातून एकदा किंवा दोनदा असं पुसते, परंतु हॉल किचन ते रोजच्या रोज पुसलं जातं. तर आज सगळीकडलं म्हणजे देवाची रूम प्लस 3 बेडरूम आणि हे सगळं झाडून पुसून करता करता खूप वेळ गेला. आता म्हटलं मुलींना पण स्कूलमधून यायला जरा वेळ आहे, तोपर्यंत आपलं एडिट करूया व्हिडिओ. त्यामुळं आयपॅड घेऊन आली, आता व्हिडिओ एडिट करत बसते. मुली स्कूलमधून येतील, त्यांना थोडंसं खायला प्यायला घालायचं आणि परत क्लास आहे शरूचा ड्रॉइंगचा 4 वाजता, तिकडे घेऊन जायचे. तर मिळालेल्या या थोड्या वेळाचं सोनं करून घेते, पटापट काम करते, म्हणजे की व्हिडिओ आपले जातात वेळेवर, नाही तर एडिटिंगवरून राहतात. बऱ्याचदा व्हिडिओ तयार केलेले असतात, रेकॉर्ड केलेले असतात, परंतु एडिट करायलाच वेळ नसतो, त्यामुळं मग खूप डिले होऊन जातो. तर चला करून घेते मी. <laughs> काय केलं हे तू?
Cake. I cut this.
हो, खूप थंडी आहे. आता मी शर्वरीला ड्रॉइंग क्लासला ड्रॉप केलं आणि आता चाललो आहे थोडंसं या सुपर मार्केटमध्ये थोडंसं ब्रेड आणि आज पावभाजी करणार आहे रात्री, तर पावभाजीसाठीची तयारी, थोडं फ्लावर वगैरे असं काय काय म्हणजे भाज्या घ्यायच्यात.
मला आणि सकाळी मग मम्मा सोबत असतात, मग पास्ता बनवणार.
उद्या पास्ता बनवायचा.
हा, तुला उपवास असले.
हो, येस. आणि थंडीमुळे ना इतकी थंडी की बोलताना पण असं जड जातात शब्द, त्याच्यामुळे आम्ही घरी पोचतो आणि त्यानंतर ना तुमच्याशी गप्पा मारतो. हा हा हा. सगळीकडे आता डेकोरेशन केले, लाइटिंग केलेले आहेत, लाईट्स लागले सगळीकडे जागोजाग. श्रीमूला तर पूर्ण पॅक केले मी.
हा, एकदम थंडी आहे खूप,
खूप थंडी आहे. हो,
म्हणूनच ह्याची बटन्स घालायचे.
<laughs> खूपच हुशार आहे तू, हो की नाही?
हा <laughs> हा,
दही खाल्ले तर नाकाला सारं दही लागलंय.
कसं कर असं.
येते जम्प करायला येते?
हा,
<laughs>
नाही,
नाही. आलेलो आहोत घरी. शर्वरीला ड्रॉइंग क्लासला सोडलं. आज तिचा 2 तासाचा क्लास आहे, त्यामुळे तिला आता 2 तास ती बसणार. तर आता 4:30 वाजलेत. येता येता आम्ही पावभाजीसाठी लागणारं सगळं साहित्य घेऊन आलो आणि गरमागरम घेऊन आलेलो आहोत ओली बोलन.
ओली बनव.
तर Netherlands म्हणजे इथे डच, मला एकदा एक कमेंट आली होती की डच पदार्थांबद्दल तुम्हाला माहीत असणार आहे, माहिती सांगा. तर बाकीचे पदार्थांबद्दल तर नंतर न सांगेलच, परंतु आत्ता सुरुवात झाली आहे ती ओली बोलनला. नोव्हेंबर आणि डिसेंबर एवढ्याच दरम्यान या महिन्यांमध्येच फक्त ओली बोलन मिळतात. तर ओली बोलन काय असतं, अशा प्रकारे जसं की आपले गुलगुले असतात, फक्त यामध्ये अंड असतं घातलेलं, बेक केलेलं, म्हणजे याला तळतात, डीप फ्राय केलेलं असतं, मैदा आणि अंड आणि
आणि ऑफिसमध्ये पण असते खूप सारे ओली बनव आणि खा घेऊ शकता.
हां, आणि ना हे ट्रेडिशनल स्वीट आहे, Dutch Traditional food. त्यामुळे फक्त नोव्हेंबरच्या मिडमध्ये स्टार्ट होतो, म्हणजे शॉप लागतं आणि तिथे तुम्हाला असे गरमागरम ओली बोलन मिळतात. म्हणजे तिथून जाताना आसपास असं मस्त ओली बोलनचा म्हणजे असं छान सुगंध दरवळलेला असतो तळलेला, आणि त्याच्यावरती साखर टाकतात. आता याच्यातही 2 प्रकार मिळतात. एक प्लेन ओली बोलन असतं, हे शिमू आवाज न करता खायचा, हे प्लेन ओली बोलन असतं आणि त्याला वरती त्याच्यावरती जर तुम्हाला हवी असेल तर अशी पिठी साखर टाकून देतात, किंवा मग रेजिन्सवाले असतात, त्याच्यामध्ये मनुके घातलेले असतात आणि ते तुम्ही आणू शकता आणि खाऊ शकता विदाऊट शुगर. ऑप्शन आहे, म्हणजे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला शुगर टाकायची नसेल तर तुम्ही असंही प्लेन खाऊ शकता, छान लागतात. आणि गरम गरम मुलांना पण खायला आवडतात, त्यामुळं ते मस्त जाताना येताना म्हणत असतात की आई ओली बोलून घेऊया. आणि डिसेंबर संपला, क्रिसमस संपला की बंद होतं येणं, म्हणजे त्याचे स्टॉल लागणं बंद होतात. क्रिसमसच्या दिवशी म्हणजे आदल्या दिवशी तर इतकी गर्दी असते ओली बोलून घेण्यासाठी की ते महाग पण असतात. जे लोकल इथले सुपर मार्केट तिथे पण विकले जातात आणि तिथे मग महाग असते त्याची प्राईज. आणि ते जर तुम्ही मेन सेंट्रलला वगैरे गेला तर तिथे थोडीशी प्राईज त्याची कमी असते. तर अशा प्रकारे ओली बोलनचा आनंद घेणं चालू आहे. आणि जे जे पदार्थ आवडीचे असतात ते खाताना असं एकदम आम्ही गाणं गुणगुणत खातो, असं एकदम मन लावून. ओके नाही? <laughs> तर चला, दीदी आल्यावरती दीदी पण खाईल, मी खाणार नाही आहे कारण की मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि मी नॉनव्हेज खात नाही मार्गशीर्षमध्ये, याच्यात अंडं असतं आणि उद्या दत्त जयंती पण आहे, त्यामुळं मी फक्त 4च आणले. तर एका ओली बोलनची किंमत 1.5 युरो आहे, तर मी 4 घेऊन आली. तर चला, लाईट्स पण लावून झालेल्या आहेत बाहेर, क्रिसमस ट्रीची पण लाईट लावली आणि विंडोतली पण लाईट लावून झालेली आहे. आता मी कुकर लावून घेते, भाजी शिजायला घालते. तर फ्लॉवर, पाव आणि कॅप्सिकम मी घेऊन आलते आणि आता ओली बोलन. तर चला लागते कामाला. घेऊन आलो शरूला आम्ही. आता वाजलेले आहे 6:30. Pavbhaji पण झालेली आहे तयार, गरमागरम डिनर टाईम झालेला आहे आणि मी घेतलेली आहे मस्त अशी झटपट बनवलेली पावभाजी, मस्त कुरकुरीत पाव आहेत. तर चला आता मस्त पावभाजीचा आनंद घेते. मुलींना पण दिले जेवायला.
पावभाजीचा अंदाजा सारखंच बोलते तू.
हो, तुला अजून हवी आहे भाजी?
नको.
त्या दोघी बहिणी तिकडे बसून खात आहेत, मी इथे आपला बसून जेवते.
तुम्ही गेस करा आधी. मी सकाळी मराठी शाळा गेली आणि मग मी बुकवर काहीतरी केलं.
हे काय आहे?
तुम्हाला बघायचंय का?
काय कार्ड आहे, ग्रीटिंग कार्ड.
पण पुढे काय आहे?
इथून दिसते आम्हाला मेरी क्रिसमस मागून.
क्रिसमस रिलेटेड आहे. येस,
नेमके नीचे पुढं काय आहे?
पुढे क्रिसमस रिलेटेड ट्री असेल काय? ओ Christmas tree, wow
हे असं ते क्रिसमस बॉल आहे ना, आणि ते blue, purple, pink, orange, red. Merry Christmas and happy new years.
wow, nice.
कुठे मी केला होता?
दादूसाठी सरप्राईज आहे मम्मा.
कुठल्या पेजवर केला हे? कुठलं
ती नोटबुक दुसरी आहे, ही नाही आहे नोटबुक. ती
आहे ही?
ही नाही आहे, सेम आहे पण वेगळी आहे.
हात वर कर दोन्ही.
<laughs>
That what you get. Movie पाहू शकतो का?
मूवी आता ठीक आहे, थोडा वेळ बघत बस, आज फ्रायडे म्हणून.
One hour.
येस, जेवण आटोपलं आमचं आणि आत्ता फ्रायडे असल्यामुळे बसलेलो आहोत.
मी तुझ्यावानी अभ्यास कर,
थोडा वेळ हिला मूवी पाहायचे असतात नेटफ्लिक्सवरती वगैरे.
मी तुझ्यावानी अभ्यास करते.
काय जातं?
तू अभ्यास करते?
हा, हे हे
किती छान. करा करा करा. पेन्सिल घेऊन या,
कुठे माझं पेन्सिल हे ते टाकलं.
इथे ड्रॉवरमध्ये असेल ना खाली.
मम्मा कुठे गेला त्याची?
नेटफ्लिक्स लाव ना. इथून घे, इथे आहे ड्रॉवरमध्ये पेन्सिल. आणि इथं पण ठेवली होती मी, ब्लॅकबोर्डच्या इथे पण ठेवली होती. आहे का बघ, माहीत नाही. तर माझी शिमू आता अ काढायला शिकतीये आणि कानाला एकदम हेडफोन वगैरे सगळं लावून. <laughs>
घातले मला ऐकू येत नाही म्हणून कारणी
हा, तिचे बाबा जसं करतात ना तसं सगळं. हां करा आता. अ तसंच करते.
तसंच मी करता.
हां
तो इकडं करत आहे.
हां, दे हात. हां, अरे रे रे रे, पडलं सगळं.
शिबा.
अ अननसाचा.
अ अननस. आई
आ आ आई.
ई उ उ लिंबू.
उ लिंबू नाही, उ ऊस.
उ उ उ उ उ लिंबू.
<laughs> उखळ.
उखळ.
हा,
उ उ उ उ आहा.
उ उ आ नाही.
नाही नाहीतर सूर्य आहा.
<laughs> आहा.
माझं पण ठेवलं का? हेल्प कर ना कपडे.
तिने ठेवले पण शिमुनी तिचं तिचं. तू कधी ठेवणार तुझं? आटपा पटपट.
इन काय केले घाण दिसते शिमू.
चेंज करून झाले आता, आता झोपायचं हो की नाही?
<laughs> नाही ग, चिन्नू मम्मीने करते.
इन करते वाटते कुठे मी चालली आहे मी पण.
तुम्ही तिकडे येणार माझ्याबरोबर?
मी
चला, लाईट बंद करून ये दीदी.
हिची पण लाईक.
चलो चलो. आलं की मस्ती का नाही? आलं की मस्ती.
You're the best mom.
हो ना, तुझ्या कामाचं झालं की.
Mom, you are the best mom in the world.